नमस्कार मंडळी, आज माझ्या माय मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. तर आज ही मी सुपात काटे भेंडी घेतलेली आहे. ह्या गावाकडच्या काटे भेंडी मी आणलेल्या आहेत. तर कालच आणले आहेत, त्यामुळे ताज्या ताज्या छान आहेत. तर ह्या अशाच असतात, थोड्याशा काळ्या झालेल्या असतात, थोडं लाल कलर, लालसर कलर असतो, थोडा पोपटी कलर असतो. तर हे चिरण्यासाठी आपल्याला अशी विळी घ्यावी लागते आणि विळीवरच चिरावं लागतं. ह्या चिरताना काटे लागतात, त्यामुळे मी हाताला असं घातलेलं आहे. कापड आपण काहीही घालू शकतो. हा हे हँड ग्लोव्ज आहे, तर मी हा हँड ग्लोव्ज घालून भेंड्या चिरणार आहे. त्या भेंड्या चिरताना असं कोवळ्या असल्या तर असे त्याचे चिरायचं आहे, कारण हे काटे लागतात हाताला म्हणून मी हे घालते आहे. हे असं पण काढू शकतो आपण, जून असल्या तर असं काढू शकतो. त्याचे गर मधले काढले तर त्याची आमटी छान होते. तर आज तुम्हाला मी देशी भेंड्यांची आमटी कशी करायची ते दाखवते आहे. याला काटे भेंड्या पण म्हणतात, देशी भेंड्या पण म्हणतात. कोवळ्या असल्या की अशा मध्ये बारीक बी असले की ते कोवळ्या असतात, तर हे अशा पद्धतीने आपण कापू शकतो. भेंडी अशी काटे भेंडी मी सोलून घेतलेली आहे विळीवर. हे असे एक एक जून आहे त्याचे, हे भेंडीचे कणीस निघालेले आहे. याला कणीस म्हणतात भेंडीचे. आपल्या भाषेत काय म्हणतात आपल्या ठिकाणाहून तर मला कमेंटमध्ये सांगा. तर हे कोवळे असेल ते असे स्लाइस काढता येतात भेंडीचे, नाहीतर मग हे असे कणसं आपल्याला काढू शकतो. तर ते आपण व्यवस्थित काढून घ्यायचे, काटे टोचतात हाताला म्हणून मी ते हँड ग्लोव्ज घातला होता. तर हे असे निघालेले आहेत भेंडीचं सर्व स्लाइस. तर आता भेंडीला काय काय साहित्य लागतं ते पाहू. भेंडी करण्यासाठी साहित्य: एक वाटी कांदा लागणार आहे, एक वाटी टोमॅटो, एक चमचा हळद लागणार आहे छोटा चमचा, एक चमचा मीठ लागणार आहे, आपण चवीनुसार घेऊ शकता. लसूण अर्धा पाकळ्या घेतलेल्या आहेत मी, तो बारीक करून घ्यायचा आहे. कोथिंबीर एक वाटी घेतलेली आहे. कांदा लसूण मसाला म्हणजे चटणी ही घरची आहे आमची, आम्ही घरी तयार करतो. ही मोठे दोन चमचे घेतलेले आहेत. आणि त्याच्यानंतर आपल्याला जिरे मोहरी फोडणीसाठी लागणार आहे, ते आपण घेणार आहोत.
या भेंडीसाठी मी ताक घेतलेलं आहे. ते एक कपभर दही होतं, त्याचं मी दोन पेले असं ताक करून घेतलेलं आहे. ते कालच लावलेलं होतं, त्यामुळे एवढं आंबट नाही, पण थोडंफार आंबट आपण घेऊ शकता किंवा ताक वापरू शकता किंवा दही लावून तुम्ही ही करू शकता, दोन्ही प्रकारे चालू शकतं. तर ही भेंडी ताकामुळे छान होते. ही भेंडी भाजण्यासाठी मी लोखंडी कढई घेतली आणि त्याच्यात आता मी ही भेंडी घालते. लोखंडी कढई घेण्याचे कारण म्हणजे लोखंडी कढईमध्ये जे पदार्थ करतात त्याच्यात लोह उतरते, त्यामुळे ते शरीराला चांगले असते, म्हणून जुनी लोकं लोखंडीच कढई वापरत होते. तर ही आता मी भाजून काढणार आहे. भेंडी आता भाजत आले, मी कोरडीच भेंडी भाजलेली आहे. त्याच्यानंतर थोडंसं तेल घालणार आहे मी याच्यामध्ये, म्हणजे छान भाजते. त्याचा जो चिकटपणा आहे तो जाण्यासाठी मी ही कोरडी भाजली. आता त्याच्यानंतर थोडंसं मी तेल घातलंय आणि त्याच्यानंतर ही अशी परत भाजून घ्यायची छान. आता मी भेंडी एका ताटात काढलेली आहे, भाजलेली भेंडी. त्याच तव्यात मी लोखंडी तव्यात एक दोन चमचे होईल एवढं तेल घातलेलं आहे. तेल तापलेलं आहे, त्याच्यामध्ये आता मी हे जिरे थोडेसे घालते, मोहरी घालते, कांदा घालते, टोमॅटो घालते. आता लसूण मी खलबत्त्यात वाटून घेते. आता लसूण घालते मी. हे सर्व भाजून घ्यायचं आहे छान. कांदा, टोमॅटो आणि लसूण भाजून झाल्यानंतर सोनेरी कलरवर भाजलेला आहे. त्याच्यानंतर आपण ही ला कांदा लसूण मसाला घालते मी, त्यामध्ये मीठ घेतलेलं आहे ते घालते. थोडंसं परतून घेतल्यानंतर ही भेंडी यामध्ये घालते आहे. त्याच्यानंतर हळद घालते. ही भेंडी पूर्ण भाजून झाली, कांदा लसूण मसाल्यामध्ये सर्व मसाला मसाला सर्व मिक्स झाल्यानंतर हे ताक आहे जे आपण दही एका कपाच्या दहीपासून बनवलेलं त्यातच घालायचं आहे.
त्याच्यानंतर परत हलवून घ्यायचं आहे सर्व. मस्त ताकाची भेंडी तयार झाली. त्याच्यामध्ये आता आपण कोथिंबीर घालतोय. हे जास्त उकळी येऊ द्यायचं नाही, कारण आता आपण मीठ घातलेलं असते आणि ताकामुळं जरा फुटल्यासारखं होतं, त्यामुळे ते फुटून न देता आपण उकळी न येऊ देता फक्त शिजवून घ्यायचं आहे, कारण भेंडी आपली शिजलेली असते चांगली भाजलीमुळं.
काटे भेंडीची मस्त आमटी तयार झालेली आहे. तर खूप सुंदर वास सुटलेला आहे. ही भाकरीबरोबर किंवा भाताबरोबर खाऊ शकतो. खूप सुंदर लागते, टेस्टी लागते. आपणही करून बघा, आवडली तर. हा व्हिडिओ आवडला तर तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.